कैलासवासी वस्ताद झुंजार सोलनकर यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान रविवार दिनांक 7/4/2024 रोजी दुपारी 3 वाजता या मैदानामध्ये नंबर 1 ला कुस्ती होणार पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर. नंबर 2 ला कुस्ती होणार पैलवान कालीचरण सोलनकर विरुद्ध पैलवान ओंकार चौगुले. नंबर 3 ला कुस्ती होणार पैलवान विश्वचरण सोलनकर विरुद्ध पैलवान अप्पा वळकुंडे. नंबर 4 ला कुस्ती होणार पैलवान अजय राजमाने विरुद्ध पैलवान अविनाश गावडे. यासह अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड कुस्ती आपल्याला पाहायला मिळते. कुस्ती मैदानचे मार्गदर्शक पैलवान हिम्मत भाऊ सोलनकर, संचालक विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना पिंपळनेर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. या कुस्ती मैदानच्या विशेष सन्मान संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज ह बाप बाळासाहेब भाऊ देवकर, सत्कार मूर्ती डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, पुणे महानगरपालिकेचे क्रीडाधिकारी, संयोजक कैलासवासी झुंजार देवराव सोलंकर कुस्ती उत्सव कमिटी टाकळी, संपर्क वस्ताद संदीप भाऊ काळे, जय हनुमान तालीम टेंभुर्णी व युवा नेते काकासाहेब पाटील. स्थळ न्यू इंग्लिश स्कूल टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या या युट्यूब चॅनलवरती 92 देशामध्ये थेट लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल. दोन्ही सौजन्य कुस्ती निवेदक युवराज तात्या केचे, गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.